एकदम पॉकेट फ्रेंडली ही आहे आणि तुम्ही पॉकेटमध्ये पण याला कॅरी करू शकता आणि तुमचा मोबाईलचा जितका वेट आहे त्याच वेटची ही आहे. ही मी ब्लॅक कलरमध्ये बोलवली. याच्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहे. पर्पल आहे, आर्मी कलर, ग्रीन कलर आहे. तर ब्लॅक कलर एक मला सोफिस्टिकेटेड कलर वाटतो, त्यामुळे मी इथे बोलवली. तुम्हाला आम्ही आपण वर जे आहे टॉपला दोन कनेक्शन त्यांनी दिलेले आहे. त्याच्यामध्ये एक आहे आयफोनसाठी आणि एक आहे अँड्रॉइड फोनसाठी. तर तुम्ही दोन्ही फोन एका वेळेस चार्ज करू शकता.
आणि इथे जियाना रेडी झालेली आहे. जियाना, कुठे चाललो आपण? <laughs> कुठे कुठे जायचं? उचल ते, उचल, उचल ते, उचल. हा उचल. तू पाय ठेवला, आता कसं उचलणार? हा आता आता उचल. खूप डोकं आहे बाबा हिला. Thank you, thank you. Hello everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सो माझ्या घरचे सगळे कामं झाले आहेत. आमचं जियानाचं आणि माझं आवरून पण झालं आहे. जियानाची पण आंघोळ झालेली आहे. प्रणव ऑफिस करतो आहे. आणि आता खूप दिवसांपासून मला वाटते ऑलमोस्ट वन मंथ झालेलं आहे, मला भाग्यश्रीताईकडे जायचं होतं आणि तिचे डबे, मेन म्हणजे तिचे डबे नेऊन द्यायचे होते. आमची भेट तर होत असते अधेमध्ये, पण डबे नाही नेऊन दिले. सो मग मी आता काहीतरी स्पेशल तिच्यासाठी बनवलेलं आहे आणि तिला डबे नेऊन द्यायला चालली आहे. तर प्रणव ऑफिस करतोय, तर मग मी जियानाला पण आता सोबत माझ्याबरोबर घेऊन जाईल. जियाना, जियाना, शालोमला भेटायला जायचं का? तू चलते? तू चलते माझ्याबरोबर की थांबते डॅडाजवळ? जियाना. आणि इथे कारभार सुरू आहे. अरे
तर जियाना आणि दीपाली भाग्यश्रीताईकडे जात आहे. दीपालीने सुंदर आयटमसुद्धा बनवला आहे.
गरम नाही होत तुला? नाही होत. बाहेर जायचं म्हटलं की मॅडम ऑल टाइम रेडी असतात, है ना? काय आणि इतकं क्यूट क्यूट बनून कुठे चालला तू? हा, बडी मम्माकडला जायचं भेटायला. रोशुद्यालाही बरं नाही आहे. मी विहिका आणि रोशुद्यालाही भेट देऊन देईल म्हटलं तिकडनं एक.
बर,
कुठे लावली रे जियाना?
बाय विका, जियाना, जियाना बाय बाय कर मला.
नाही
फिरायला सांगा, आता चिडचिड करत होती घरी.
त्यांना बोर होते रे.
ठीक आहे, बॅग ही पण पुढेच ठेवून दे.
मी पायाजवळ ठेवते.
ही चाबी.
चल येते मी. हा बाय.
हो हो, बाय.
जेवण करून घेशील ना?
हम्म.
A few moments later.
Ziana आणि मी आताच भाग्यश्रीताईकडनं आलो. आम्हाला चार वाजले यायला. आम्ही बोलत बसलो because Ziana तिथे झोपली होती. सो मग मध्येच तिला उठवलं असतं तर तिने चिडचिड केली असती, म्हणून मग तिला झोपू दिलं. त्याच्यामुळे चार वाजले घरी यायला. आणि आता प्रणवचं ऑफिस झालेलं आहे. आम्ही साईट व्हिजिटला चाललो आहे. आमचं जे घर आहे आम्ही ते बघायला जातोय. तिथे थोडेफार चेंजेस आम्हाला सांगायचे आहे, आम्ही ते पण सांगून येऊ आणि बघून येऊ. खूप दिवस झाले बघून पण नाही आलो की काय झालं आहे, म्हणजे कुठपर्यंत काम आलं आहे काय नाही, तर ते सगळं पण बघून येऊ. तर चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. जियाना का आवडतेस माझे केस? आणि हिला खूप मजा येते हा बाहेर फिरायला, है ना?
टू हॉट,
नाही बोलत काही.
खूप जास्त गरम आहे बाहेर.
छान दिसतोय पण प्रणव तू.
Thank you so much. This is my new goggle.
घ्यायला नाटकं करत होता पण बघ किती छान दिसत आहे.
छान, thank you. घ्यायला मला आवडते.
एक एकच पॅटर्न मध्ये घालतो. मी पॅटर्न चेंज केला तर इतकी घडवेस की नको असं नाही, मला नाही आवडत. आणि आता बघ
नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा हा कसा दिसतोय.
हिचं काही वेगळं सुरू.
हा अशी लावायची इथे पण,
अरे नाही, तिथे तेव्हा गाडी होती प्रणव. इथे मागे पण एक गाडी होती. इथे नाही.
इथे लावायची.
ओके
ती आता प्रत्येक गोष्टीत उत्तर देते, मोस्टली नाही मध्ये जास्त देते
ना.
ना.
भाग्यश्री ते तिला म्हणते ये माझ्याकडे, तर कशी म्हणते तिला माहितीये ना. ना ना ओ हो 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 पण म्हणायचं बाळा, नाहीच नाही म्हणायचं फक्त.
सगळ्यांना नाही हो म्हणायचं सगळ्यांना. हो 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 म्हण. हा,
क्युटी क्युटी. काय झालं तुला? काय झालं जियाना? तू इतक्या लवकर मोठी का बरं झाली रे? हा ए जियाना, जियाना
कटिंग केल्यावर अजून छान दिसेल है ना.
हा घेऊन जायचं का?
जियानाला आता आंघोळ व्हायची आहे तिची, करून टाकू ना,
नाही म्हणते ती. जियाना कटिंग करायची, केस कापायची जियाना?
करून टाकू आता. चल, यात अडकणार नाही ना.
जियाना ना.
ऑलमोस्ट कामं झालेले आहेत. स्विच बोर्ड पासून सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत. दरवाजे then वॉशरूममध्ये सगळं, फक्त इलेक्ट्रिक सप्लाय यायचा आहे आणि मॉड्युलरचं काम हे आम्ही करूच. That is Ziana's room.
ही मोठी बाल्कनी. काच नाही लागले ना?
इथले काच बाकी.
हा, हे मोठे आहेत. जियाना बाय.
तिची पायाला बघ. काय तो डॉगी चालला बघ, तो डॉगी तो बघ, तो तिकडे गेला डॉगी, गेला गेला.
चला तो डॉगी बाय करून दे. जियाना दूध पिते. आमचं जेवण झालेलं आहे. काय करून दे सगळ्यांना जियाना.
जाऊ दे, तिला हसवू नको.
Thank you once again Deepali for wonderful South Indian dosa and idli.
Most ते सोडून पण जरा काही सांगत जा दुसरं बनवायला. नुसते इडली बनव, हा डोसा बनव.
माझं फेवरेट आहे,
आणि आम्ही पण अवॉइड करतो because idli dosa जर बनवली तर जियाना पण खाऊन घेते, आणि जर बाकी दुसरं काही बनवलं तर मग आम्ही ते जियानाला देत नाही.
छान बनतात
म्हणून मग आम्ही पण प्रिफर करतो की आम्ही साऊथ इंडियनच बनवू. नेहमीच साऊथ इंडियन बनवतो आम्ही. हेल्दी ऑप्शन आहे ना प्रणव ते.
भाजी. हा, एक वेळ सांबार वडा बनवूया,
हां, खूप दिवस झाले नाही बनवलं.
सांबार वडा आणि ते आपलं रगडा पॅटीस. मी आलो रुटीनवर, माझ्या खाण्याचा जो इंटे इंटेक आहे तो नॉर्मल झालेला आहे आता. सो
माहिती नाही प्रणव, जिम तू जिमला कधी जाशील रे? म्हणजे आपण कधी जाऊ?
तो जो खूप मोठा मोठा प्रश्न आहे. जियाना जा फ्लॉवर तोडून ये.
एवढं रात्री कोण फ्लावर तोडतं बरं? काहीतरीच म्हणजे तिला
हे बा, एक आईस्क्रीम खाऊन बसलेला एक मोठा माणूस. चार सॉफ्ट्या खाल्ल्या, चार.
ए ग, काहीतरीच नको बोलू. एकच खाल्ली, माझ्या पोटात तरी एक चार चोपटी खायचा. काहीही बोलतो
आणि खाल्ल्यावर म्हणते आता छान आराम करू.
प्रणव. मारेल मी, खूप मारेल तुला.
जियाना कुठे गेली तू?
जिया नाहीये.
हे बघ, हे बघ दीदी आली, बघ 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 बघ, पा लागेल.
प्रणव माझा फोन दे, प्रणव माझा phone.
हाय करून दे, हाय.
The next day.
Hello everyone. So Pranav ऑफिसमधनं आलेला आहे आणि प्रणव आईबाबांकडे गेला होता जियानाला घ्यायला, पण जियाना जस्ट झोपली होती, त्याच्यामुळे मग तो मला घ्यायला आला. मी पप्पांची कार ऋषुताईकडे ड्रॉप करायला गेली होती आणि मग ऑन the way मग मला प्रणवनी मला पिक केलं. आणि आता जियाना झोपली आहे म्हणून मग असं डिसाईड झालं की चल आपण दोघं फिरून येऊ. <laughs> सो आता आम्ही असंच फिरायला निघालेलो आहे. असं काही असंच प्लॅन नाही आहे कुठे जायचं काय म्हणून, पण असंच फिरायला एक लॉंग ड्राईव्ह म्हणून आम्ही निघालोय आणि मग आम्ही जियानाला घ्यायला जाऊ.
आणि फ्रायडे असल्यावर आमच्या घरात असं असते फ्रायडेला की प्रणव पूर्ण पार्टी मोडमध्ये येऊन जातो की बाहेर चल, स्वयंपाक नको बनवू, तू बाहेर चल, आपण मूवी बघू, हे असले सगळे प्लॅन्स असतात आमच्या घरी. सो तर बघूया आता ह्या वीकमध्ये काय होतं, ह्या वीकेंडला काय होतं आपले स्पेशल प्लॅन्स.
येस.
पण असं किती कमी फिरायला मिळतं ना आपल्याला, म्हणजे. आणि आता असं झा-
ही म्हणे मला की घरी जा, म्हटलं घरी नाही, चल बाहेर.
आता असं झालेलं आहे ना की आम्हाला ही शांती पण, म्हणजे जे एवढं पीस जे वाटत आहे ना गाडीमध्ये, ते पण कसं तरी वाटतं.
मी मी आईबाबांकडे गेलो, बसलो, जियाना झोपून होती, दीपाली माझ्यासोबत नव्हती. मी लगेच पाच मिनिटात उठलो. आई म्हणे की जा एका तासानंतर तू ये म्हणे, तिला झोपू दे म्हणे आता, मग तुमची फ्रायडे नाईट आहे म्हणे.
अच्छा.
तर
आमचे सासू, माझे सासू सासरे कम्प्लीट प्रायव्हसी देतात आम्हाला विकेंड्सला, म्हणजे आम्हाला ते कॉल पण नाही करत सॅटर्डे संडेला, आणि ते घरी पण नाही आहेत आमच्याकडे, आम्हाला भेटायला सुद्धा नाही. ते डिरेक्टली आता कॉल करतील, आज आम्ही जियानला घेऊन येऊ आता इथनं, आणि ते आता आम्हाला डिरेक्टली कॉल करतील मंडेला की दीपाली काय करते, कशी आहे, झाले का काम.
मंडेला करते,
<laughs>
विकेंडला फुल प्रायव्हसी.
फुल प्रायव्हसी देतात ते. आणि त्यांचं असं पण असतंय की जर तुम्हाला बाहेर जायचं असेल, दोघांना टाइम स्पेंड करायचं असेल तर आमच्याकडे जियानाला आणून द्या. <laughs> असं आहे. पण आताच आम्हा दोघांना असं झालेलं आहे ना, म्हणजे मी माझं सांगते, मला प्रणवचं नाही माहिती, जियाना नाही राहिली ना सोबत तर कसं तरी वाटतं माहिती आहे प्रणव, Incomplete फील होतं. म्हणजे ते चालू असतं ना तिचं, मध्ये आधे मध्ये आधे मध्ये तिची लुडबुड चालू असते.
पण कधी कधी असा पण वेळ हवा.
<laughs> हो नाही नाही, life should be balanced, I know everything should be balanced, पण आता ती कशी सवय झालेली आहे.
ओके, always. हा,
<laughs> असं आहे. सो मग कुठे चालतोय?
इथे जाऊ मॅक्समध्ये वगैरे काही पाहून घेऊ,
घेत काहीच नाही, फक्त तुला बघायचं असते.
बघून घेऊ.
आणि मग घेतो कोणासाठी?
आणि
जियानासाठी घेतो, नाही तर मग मला काहीतरी टॉप वगैरे हा घ्यायला लावतो आणि स्वतः काहीच नाही घेत. असं आहे. आणि आता जरा आम्ही डिसाईड केलेलं आहे की आम्ही बाहेरचं नाही खाणार आहोत, Because आमचे वेट पुट ऑन झालेले आहे, दोघांचं पण वेट पुट ऑन झालेलं आहे.
हम्म.
आणि जिममध्ये जायला जसं की तुम्हाला माहिती आहे, जस्ट because of Ziana आणि ते स्केड्यूल जे आमचे आहे, आमचे आमचा जो स्केड्यूल आहे तो जियानाच्या अकॉर्डिंग आहे, आमचं उठणं, खाणं, बसणं सगळं काही. सो त्याच्यामुळे कसं ना पॉसिबल नाही होत की जिममध्ये जाऊ की एक्सरसाइज करू, अदरवाईज वॉक करायला इव्हनिंगला, because असं भरपूरदा होतं की इव्हनिंगला जेव्हा आम्ही ट्राय करतो की वॉक करायला जायचं आहे, पण ती ती एनर्जीच नाही राहत की इव्हनिंगला जाऊ दे आणि वॉक करू दे. आम्हाला असंच आहे की नाही, जेवण झालं आता बस पडू दे, झोपू दे. सो लाईफ खरंच खूप चेंज होते बेबी झाल्यानंतर. पण काय होते ना, ते आपल्याला त्या गोष्टीची सवय पण होऊन जाते. सो एक्स फ्लो होत आहे कधी कधी, कधी कधी आपले पण मूड स्विंग्स होतात जसे लेकरांचे होतात, चिडचिड होते कधी कधी, फ्रस्ट्रेटेड फील होते कधी कधी, असं वाटते की यार का हा फेज कधी निघेल. पण जेव्हा ते बाळ आपल्यासोबत नाही राहत ना, तेव्हा असं वाटतं ना की नाही यार, म्हणजे ती आता असं वाटतं ना, ती लाईफ नको जी आधीची होती प्रणवची आणि माझी. असं वाटतं नाही, जियाना आता त्या त्या लाईफचा पार्ट झालेली आहे. तर आम्हाला ना प्रत्येक ठिकाणी कुठे जायचं तर आम्हाला जियाना पाहिजे असते. <laughs> सो असं आहे पेरेंट्स बनल्यावर छान वाटतं, पण पेरेंट्स बनून, being a mom, being a father, हे ना प्रणव?
Yes, right.
<laughs>
इथे आहे जागा नाही, टू व्हीलर लागेल.
इथे पार्किंगचा खूप इश्यू आहे ना रेडिसन ब्लूच्या पुढे. चला तर मग तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा. आम्ही पुढे पुढे काय काय कुठे कुठे जाऊ हे तुमच्याबरोबर सगळं शेअर करू. एवढं फिरवणारच आहे तू आम्हाला आता. बॅक टू बॅक तुझे प्लॅन्स आहेत ready.
Plans are ready. October month is full of excitement, enjoyment and everything. Sixty percent plan माझा झालेला आहे ऑक्टोबरमधला सेकंड टूरचा. <laughs> Let see. त्यासाठी आम्हाला कपडे लागतेच.
काय घेऊ सांग ना जियानासाठी बघ. ते घेऊ का विंटर वेअरचं घेऊ?
तसंच घे, फर्स्ट टूरच्या हिशोबाने घे आता सध्या. तर येण्यासाठी आम्ही सॉक्स बघायला आलेलो होतो, बट सॉक्स काही भेटले नाही आम्हाला. तर दीपाली म्हणतच होते की आमचा वॉक होत नाही, <laughs> तर आम्ही आता थोडा वॉक करतो इथे. मला ही खूप हॅपनिंग प्लेस वाटते, तर तेच आम्ही वॉक करतो. दीपाली पण आहे सोबत.
तर आता आम्ही निघालेलो आहे तिथनं आणि आईबाबांकडे आम्ही पोहोचलो आहे आता. जियानाला घ्यायलाच आलो आहे आम्ही आता. बघू आता तिचे रिॲक्शन्स काय असतील. हा प्रणव,
येस, <laughs>
होतं आजचं ऑफिस.
फॅन्टॅस्टिक. सांगितलं ना तुला स्टोरी मी.
हॅलो.
मला सांग, काऊ चिव कुठे आहे?
दिसते ना संध्याकाळी.
चिव बरोबर पेन लावते.
काय केलं तिने?
पेन बर्ड्स सांगते, म्हणते बर्ड्स.
नोज कुठे? नोज जियानाचं नोज कुठे?
दूध नाही पित आहे, पण पिली का दूध?
दूध पिली दोन वेळा.
पिली ना? हो ना? काल नाही पिलं, काल एवढंच पिलं होतं, एवढंच दिवसभरात.
बाजू पडेल.
हा बॉल कॅच.
हे हे ठेवू ना पिला. कॅच कॅच. चल आबाकडे दे. कॅच पकड. कॅच हे हे ठेव ना, हे ठेव. One two three go. Catch catch catch. कसं भेटायचं? असं असं भेटायचं. Catch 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 catch.
हा, छान.
काय? हो, आहे ना तेवढं वजन.
आता हिचं न्यास लागेल ना.
हिचं फूडचं तर न्यावंच लागेल ना.
हिची तब्येत बरी नाही.
अरे,
बरं नाही
अच्छा, हो हो हो, ऊन खूप आहे.
दोन तीन दिवस बरे नव्हतो ना.
हा, आता सगळ्या ठिकाणी तेच सुरू आहे, पण व्हायरल व्हायरल व्हायरल.
नाही आलं, ताप नाही, ताप नाही आला.
ऑफिसमध्ये नुसते.
जा म्हणते मग, जाते मी, जाते. जा, बाय. तू नाही येत?
बाय कर. बाय.
Bye bye.
Bye.
राहते ते दिवसभरापासून ना. वर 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 ते आबा आहेत, आबा आबा वर. हो, बाय कर. याल म्हण, याल म्हण, याल म्हण ना.
तर ॲज युजल आम्ही सेल घेणार होतो. मो माझ्या जे रिमोट आहे टी व्हीचं त्याचं सेल गेलेले आहेत, तर ते घ्यायचे होते. अनफॉर्च्युनेटली आम्ही येता येता विसरलो. तर मला आता जियानासोबत सेल घ्यायला जायचं आहे. मी म्हटलं चल एकटा जाण्यापेक्षा जियानाला घेऊन जातो. हा जियाना, कुठे जातोय आपण सेल घ्यायला? तर बॅटरी घेतो आम्ही आणि परत येतो, कारण आज मूवी नाईट आहे. डेफिनेटली माझा फ्रायडे नाईट म्हणजे स्पेशल असतो. तर एक मूवी किंवा सिरीज मी स्टार्ट करतो and try to finish on the same night. तर बघूया आज मी कुठली सिरीज बघतो, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला तर सेल घेतलेले आहे, जियानाजवळ आहे बॅटरी फोनची, सॉरी रिमोटची बॅटरी. हे रिमोटची बॅटरी आम्ही घेतलेली आहे. आज मूवी नाईट आहे. तर तर ट्रॅजेडी अशी झालेली आहे, कारण ते जे माझं रिमोट आहे जियानाने प्रेस करून करून त्याची कुठली तरी बटन दबू नये, त्यामुळे ते डिस्चार्ज होऊन जात आहे वन ऑर टू डेजमध्ये. आणि मी नवीन रिमोट ऑर्डर केलेला आहे, ते अराउंड मंडेपर्यंत.